amravati loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे आमदार balwant wankhede हे निवडणुकीसाठी मैदानात उतरलेत. तीस मार्च रोजी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला, तर त्यांच्या विरोधात महायुतीकडून भाजपच्या नवनीत राणा मैदानात आहेत. या मतदारसंघात फक्त ही दुहेरी लढत नाही, तर तिसरे उमेदवार प्रहार जनशक्तीचे दिनेश बुब निवडणूक लढवत आहेत. तर रिपब्लिकन सेनेचे anandraj ambedkar वंचितच्या पाठिंब्याने प्रचाराचा धुरळा उडवत आहेत. तसं पाहायला गेलं तर प्रहारचे उमेदवार दिनेश बुब हे शिवसेना ठाकरे गटाचे नेते, मात्र आपल्याला उमेदवारी न मिळाल्याने त्यांनी प्रहार संघटनेत प्रवेश केला आणि लोकसभेचं तिकीट मिळवलं. आता चौरंगी लढत असलेल्या अमरावतीत चर्चा होते बळवंत वानखेडेंची, कारण या मतदारसंघात बऱ्याच वर्षांनंतर काँग्रेसचा पंजा विरुद्ध भाजपचे कमळ दिसणार आहे. त्यामुळेच balwant wankhede, त्यांच्या पत्नी मंदा वानखेडे आणि मुलगा प्रदीप वानखेडे यांच्या संपत्तीबद्दल संपूर्ण माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि LagavBattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विषयाला सुरुवात करण्याआधी balwant wankhede यांच्याबद्दल थोडं जाणून घेऊ. राजकारणात सरपंच ते आमदार असा एकोणीस वर्षांचा balwant wankhede यांचा प्रवास आहे. दोन हजार पाच मध्ये लेहगाव ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून निवडून आले. त्याच दरम्यान त्यांनी सरपंच पद भूषवलं. दर्यापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे तीन वेळा संचालक होते. दोन हजार बारा ते दोन हजार सतरा दरम्यान खल्लार गायवाडी सर्कलमधून जिल्हा परिषदेचे सदस्य होते. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस दरम्यान त्यांनी जिल्हा परिषदेत सभापती म्हणून काम पाहिलं. दोन हजार चौदा मध्ये आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ग व ई गटाविरोधात बंड केलं आणि दर्यापूर विधानसभेची निवडणूक अपक्ष लढवली आणि त्यांचा पराभव झाला. नंतर दोन हजार एकोणीस मध्ये वानखेडेंनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि दर्यापूरमधून शिवसेनेच्या अभिजित अडसुळांचा पराभव केला. आता ते आमदार आहेत आणि लोकसभेची निवडणूक लढत आहेत. आता येऊ आपल्या मूळ मुद्द्यावर. बळवंत वानखेडेंनी उमेदवारी अर्ज भरतेवेळी प्रतिज्ञापत्र दाखल केलंय. त्यात पत्नी, मुलासह स्वतःच्या नावावर किती संपत्ती आहे याचा उल्लेख त्यांनी केलाय. उमेदवारी अर्ज भरतेवेळी balwant wankhede यांच्याकडे रोख रक्कम होती पाच लाख रुपये. त्यांच्या बँक खात्यामध्ये बघायचं झालं तर त्यांच्या बँक ऑफ इंडियाच्या खात्यात पाच लाख अकरा हजार सातशे एकोणऐंशी रुपये आहेत, तर ए डी सी सी बँकेत चोवीस हजार आठशे नऊ रुपये आहेत. बळवंत वानखेडेंची एल I C मध्ये तीन लाख रुपयांची गुंतवणूक आहे, तर स्टेट बँक ऑफ इंडियाच्या लाईफ इन्शुरन्समध्ये चार लाख रुपयांची गुंतवणूक आहे. आता balwant wankhede यांच्या नावावर दोन टोयोटा इनोव्हा क्रिस्टा आहेत, ज्याची किंमत अठ्ठेचाळीस लाख पंधरा हजार दोनशे पंचावन्न एवढी होते.
तर त्यांच्याकडे पंचवीस ग्रॅम सोनं आहे आणि इतर दागिने मिळून सदुसष्ट लाख एकवीस हजार आठशे त्रेचाळीस रुपयांची गुंतवणूक आहे. शेतजमीन, बिगर शेतजमीन, रहिवाशी इमारत आणि वारस प्राप्त अशी एकूण पंच्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार सातशे नव्वद एवढ्या किमतींची मालमत्ता balwant wankhede यांच्या नावावर आहे. balwant वानखेडेंच्या नावावर चार चाकी वाहनांसाठी घेतलेले स्टेट बँक ऑफ इंडियाच्या दर्यापूर शाखेतील एकतीस लाख सात हजार तीनशे ब्याण्णव रुपयांचं कर्ज आहे. आता पाहूयात त्यांच्या पत्नी मंदा वानखेडे यांच्या नावावर किती संपत्ती आहे. balwant wankhede हे उमेदवारी अर्ज भरताना त्यांच्या पत्नी मंदा वानखेडे यांच्या नावावर दोन लाख रुपये रक्कम होती, तर त्यांच्या एडीसीसी बँकेत सहा हजार दोनशे बावीस रुपये आहेत. मंदा वानखेडे यांचे ग्रीन लक फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये दहा हजारांचे शेअर्स आहेत, तर मंदा वानखेडे यांची सोने आणि इतर दागिन्यांच्या रूपात पाच लाख छप्पन्न हजार दोनशे बावीस रुपयांची गुंतवणूक आहे. शेतजमीन, बिगर शेतजमीन, इमारत मिळून मंदा वानखेडे यांच्याकडे एक लाख सत्तर हजार आठशे वीस एवढ्या किमतींची मालमत्ता आहे. आता बघूयात balwant wankhede यांचा मुलगा प्रतीक वानखेडे यांच्या नावावर असलेल्या संपत्तीबद्दल. balwant wankhede हे उमेदवारी अर्ज भरताना त्यांचा मुलगा प्रतीक वानखेडे यांच्याकडे वीस हजाराची रोख रक्कम होती. बँकेतील रक्कम पाहायचं झाल्यास त्यांच्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या खात्यात चोपन्न हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आहेत, तर एच डी एफ सी बँकेत फक्त पाचशे छप्पन्न रुपये आहेत. प्रतीक वानखेडे यांचे ग्रीन लक फार्मर प्रोड्युसर कंपनीमध्ये दहा हजारांचे शेअर्स आहेत. त्याचसोबत प्रतीक वानखेडे यांची मॅक्स लाईफ इन्शुरन्समध्ये एक लाख दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची गुंतवणूक आहे. या व्यतिरिक्त प्रतीक वानखेडे यांच्याकडे एक यामाहा एफझेड ही दुचाकी आहे, जिची किंमत एक लाख चाळीस हजार इतकी आहे. प्रतीक वानखेडे यांच्याकडे चार लाख त्रेसष्ट हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांचं सोनं आणि इतर दागिने आहेत. आता बळवंत वानखेडेंच्या उत्पन्नाचा स्रोत काय? तर balwant wankhede हे झामाजी वाकपांजर कनिष्ठ महाविद्यालय थिलोरी या महाविद्यालयातून सेवानिवृत्त झालेत. त्यातून त्यांना सेवानिवृत्ती वेतन मिळते. त्याचसोबत त्यांच्या पत्नी मंदा वानखेडे या शेती करतात, तर त्यांचा मुलगा स्थापत्य अभियांत्रिकी पदावर कार्यरत आहे. यातून त्यांना उत्पन्न मिळत असते. मंडळी, त्यांच्या विरोधात असलेल्या नवनीत राणांची संपत्ती तुम्हाला पाहायची असेल तर वरील आय बटनावर नक्की क्लिक करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि कोणत्या उमेदवाराची संपत्ती तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या LagavBatti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.